मंडळी, आताच्या काळात बाहेर जाताना सोबत घेऊन जाण्याच्या वस्तूंमध्ये किल्ली, wallet, A T M card, credit card यासोबतच आणखी महत्त्वाचं कार्ड म्हणजे आधार कार्ड. कारण कुठे कोणी कधी गरज लागेल सांगताच येत नाही. सरकारी ऑफिसेस, बँक तर प्रवासात तिकीट कन्फर्म करताना सुद्धा आधार कार्ड लागतात. त्यामुळे भविष्यातही आपल्या ओळखपत्र म्हणून या आधार कार्डचा आधार घेण्याशिवाय पर्यायच नाही. आपली सर्व माहिती सुरक्षित राहण्यासाठी आता आधार आधार कार्डवर डिजिटल क्यू आर कोड घेऊन येणार आहेत. आधार कार्डला आणखीन सुरक्षित ठेवण्यासाठी आता सरकारने पुन्हा आधार कार्डमध्ये बदल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण सरकारने हा निर्णय का घेतला? आधार कार्ड नव्या अपडेट न करण्याची काय गरज आहे? आज आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Niti Katta. आज आपण बोलणार आहोत आधार कार्ड विषयी आलेल्या नवीन नियमांविषयी. सध्याच्या काळात आधार कार्ड नसेल तर कोणतंही काम, आर्थिक, वैद्यकीय व्यवहार होऊ शकत नाहीत. पण हे सगळे गहाळ होण्याची किंवा त्याचा गैरवापर होण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. अशा वेळी त्यांचा गैरवापर होऊ नये म्हणून लोकांच्या माहितीचा गैरवापर आणि ऑफलाईन पडताळणीला मोठा आळा बसेल. आताच्या आधार कार्डवर फक्त फोटो, नाव, पत्ता, आधार क्रमांक आहे, पण नवीन कार्डवर फक्त फोटो आणि बारकोड असेल. आधार कार्डची पडताळणी आणि उल्लंघन केले जाते. नियमांनुसार आधार कार्ड ऑफलाईन पडताळणीसाठी वापरू शकत नाही, पण तरीही हॉटेल, संस्था, ऑफिसर्स आधार कार्डच्या प्रती फोटो मागतात. आता याच माहितीचा पुढे गैरवापर होतो. आता याच्या आधार कार्डच्या पडताळणीचे नियम काय आहेत? व्यक्तीच्या सहमतीशिवाय कोणतीही संस्था आधार कार्ड पडताळू शकत नाही. असे केले तर एक कोटींचा दंड लागू शकतो. फक्त U D I द्वारे अधिकृत संख्यांचं आणि बँकांचं आधार कार्डची पडताळणी किंवा खात्री करू शकतात. आधार धारकाकडून ही माहिती O T P, fingerprints, iris याद्वारेच घेतली जाईल. आता ही माहिती इलेक्ट्रॉनिक बायोमेट्रिक स्वरूपातच असेल. आधार कार्ड धारक त्यांच्या इच्छेनुसार बायोमेट्रिक लॉक करू शकतो, फक्त हे ओ टी पी द्वारेच होईल. आता याचा निष्कर्ष काय आहे? हा नियम आत्ताच आलेला आहे. आता याची सगळी माहिती अंमलबजावणी व्हायला थोडा वेळ लागेल, पण कोणताही नियम त्यांच्या चर्चा, मतांतरे याशिवाय होत नाहीत. पण जनता याकडे कसे बघते हे जास्त महत्त्वाचे आहे. तुम्हाला काय वाटतं, हे आधार कार्डचा बदल बरोबर आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.